नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील मुलींसाठी आनंदाची बातमी. जो अर्थसंकल्प घोषित करण्यात आला तर यामध्ये मुलींना मोफत शिक्षण इयत्ता बारावीनंतरचं मोफत शिक्षण यामध्ये देण्यात आले आहे. यामध्ये ज्यांचं आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे तर यांना या अंतर्गत मोफत शिक्षण मिळणार आहे. तर लक्षात घ्या, या संदर्भात माननीय उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील आपलं वक्तव्य व्यक्त केलं. आता हे काय म्हणाले हे आपण पाहूया.
राज्यातल्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलींचं व्यावसायिक अभ्यासक्रमाचं पूर्ण शिक्षण मोफत, अर्धी फी सरकार भरतेच आहे, आता पूर्ण भरेल अशी मी घोषणा केली. त्याला संदर्भही होता. परभणीला एका मुलीने आत्महत्या करताना ती चिठ्ठी एकनाथजींकडे, मुख्यमंत्र्यांकडे पोचली. त्यात तिने लिहिलं होतं की बा सरकार माझी निम्मी फी भरते त्याबद्दल आभार, पण निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाही म्हणून मी आत्महत्या करते. रात्री दोन वाजता मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला. मुख्यमंत्र्यांनी मला सांगितले की झालं पाहिजे. मी घोषणा केली, पण शेवटी हे राज्य नियमाप्रमाणे चालणार, त्यामुळे बजेटमध्ये घोषणा आवश्यक आवश्यक होती, ती झाली. त्याचा जी आर निघेल, सगळ्या संस्थाचालकांना तो पोचेल. आणि आता ह्यापुढे संस्थाचालक मुलींना सहाशे बेचाळीस प्रोफेशनल कोर्सेसमध्ये फी मागणार नाही, कारण त्यांची ती फी निम्मी डिसेंबरमध्ये रिएम्बर्स होत होती, प्रतिपूर्ती होत होती. आता निम्म्याच्या ऐवजी पूर्ण प्रतिपूर्ती होईल.
अशा प्रकारे एकूण सहाशे बेचाळीस अभ्यासक्रम असणार आहेत. तर बारावीनंतर ज्या मुली उच्च शिक्षण घेणार आहेत तर या सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमांसाठी मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. आता हे सहाशे बेचाळीस अभ्यासक्रम कोणते याची संपूर्ण डिटेल माहिती येत्या काही दिवसामध्ये जी आरमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. आणि आता फायनली यावर्षी ज्या मुली आहेत ज्यांनी प्रवेश घेतला असेल किंवा ज्या ॲडमिशन घेत आहेत यांना मोफत शिक्षण मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.